नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. प्रत्येक वेळेस असं होतं की मी नेहमी सांगत असते weight loss tips किंवा फॅट लॉस tips, पण काही गोष्टी अशा असतात की ज्यांच्यावर थोडंसं आपल्याला अधिक नॉलेज असणं फार महत्त्वाचं असतं आणि यावर मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहेच. पण विषयाला जाण्याआधी खूप साऱ्या लोकांच्या कमेंट्स येतात की या म्हणजे एखाद्या विषयावर व्हिडिओ बनवा किंवा त्याविषयी माहिती द्या. तर येस, प्रत्येक क्लिनिकल कंडिशन, आता ॲज अ डॉक्टर मी जेवढे जेवढे पेशंट बघते किंवा क्लिनिकमध्ये ज्या काही कंडिशन्स असतात आणि ज्या अशा मला कळतात की अरे दिसतंय आपल्याला की हे खूप कॉमन होत चाललंय किंवा हे बऱ्यापैकी लोकांना याचा त्रास आहे, तर मी त्यावर व्हिडिओ नक्की बनवते. आणि तुम्हाला जर आधीचे व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला सगळे व्हिडिओ दिसतील. बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी व्हिडिओ एखादा अपलोड करेन नवीन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर शॉर्ट्स पण बघा, व्हिडिओज पण बघा आणि त्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता विषयाकडे जाऊयात. खूप जणांचा कॉमन प्रश्न आहे की खूप महिलांनी मेसेज केलेला होता, मेनोपॉजमध्ये वेट वाढतं तर यासाठी काय सांगाल आणि यासाठी टिप्स काय द्याल किंवा आहारामध्ये काय बदल केला पाहिजे की ज्यामुळे वजन कमी होईल. तर मेनोपॉजविषयी सगळी माहिती देणारा व्हिडिओ मी अपलोड केलेलाच आहे की मेनोपॉज म्हणजे नक्की काय, कोणत्या वयात येतो, प्रत्येकाची प्रत्येकाचा मेनोपॉजचा कालखंड हा वेगवेगळा असतो, प्रत्येकाचे सिम्पटम्स वेगळे असतात, यामध्ये काय त्रास होतो, या सगळे मी व्हिडिओ एक डिटेल अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती नक्की बघा, तो व्हिडिओ नक्की बघा. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगते की मेनोपॉजच्या दरम्यान वजन कमी कसं करायचं, कारण बऱ्याच वेळेला काय होतं की मेनोपॉज हा पंचेचाळीस ते पन्नास पंचावन्न या वर्षामध्ये कधीही येऊ शकतो. प्रत्येक महिलेची ती टेंडन्सी असू शकते, जेनेटिक्स असू शकतात, पण यामध्ये असं जाणवतं की अचानक शरीरामध्ये काही बदल जाणवतात आणि त्यामध्ये मुख्य एक सगळ्यांची नव्याण्णव टक्के कॉमन समस्या असते ते म्हणजे वजन वाढतंय आणि पोटाचा घेर वाढतोय. तर आता यामध्ये पिरियड जेव्हा इरेग्युलर व्हायला चालू होतात, शरीरामध्ये प्रचंड हॉर्मोनल इम्बॅलन्स होतो. आणि दोन गोष्टी यामध्ये महत्त्वाच्या आहेत की जर तुम्हाला मेनोपॉजमध्ये वजन वाढू द्यायचं नाहीये, वजन कमी करायचं आहे, तुम्हाला तुमची शरीरयष्टी तशीच ठेवायची आहे, बॉडी टेंडन्सी तशीच ठेवायची आहे आणि पोटाचा घेर वाढू द्यायचा नाहीये. दोन गोष्टी महत्त्वाच्या, एक तर रेग्युलर व्यायाम, रेग्युलर फिजिकल ॲक्टिव्हिटी असणं फार महत्त्वाचं आहे आणि दुसरं कॅलरी इंटेक हा कमी झालाच पाहिजे. आत्तापर्यंत मी एवढंच खातीये, मी एवढं खाऊनसुद्धा वजन कमी होत नाही, हा एक महिलांचा फार मोठा प्रश्न की जेवढ्या जेवढ्या फिमेल्स म्हणजे स्त्रिया येतात क्लिनिकमध्ये, एकच गोष्ट असते की मी एवढं खात नाही पण तरीसुद्धा वजन का वाढतंय कळत नाही. तुम्ही किती खाता यापेक्षा तुम्ही काय खाता आणि तुम्ही ते केव्हा खाता यावर फार गोष्टी डिपेंड असतात. आणि एक्झॅक्टली हेच तुम्हाला करायचं असतं की कॅलरी इंटेक कमी करून तुम्हाला त्याचं पोषण मूल्य कसं वाढवायचं हे सगळं मी सांगत असते. तर त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आता झाल्या या दोन गोष्टी महत्त्वाच्या. मग आहारामध्ये बदल काय करायचा, तर पाच टिप्स ज्या मी सांगते त्यापैकी पहिली टिप म्हणजे तुमच्या आहारामध्ये फायबर्स म्हणजेच ज्याला आपण तंतुमय पदार्थ असं म्हणतो, तर याचं प्रमाण जास्तीत जास्त ठेवा. एस्पेशली मेनोपॉजमध्ये पोटाचा घेर वाढणं, पाळी जर दोन दोन महिने आली नाही तर पोटाचा घेर वाढतोय ही खूप कॉमन समस्या असते आणि पोटाचा घेर वाढू नये यासाठी फायबर्सचा आहारातला इंटेक खूप जास्त वाढवा. एक मोठी वाटी सॅलेड म्हणजेच कोशिंबीर, एक मोठी वाटी पालेभाजी, कुठल्याही सीझनल भाज्या, तुम्ही पालेभाज्यांमध्ये भरपूर फायबर असतं, अशक्तपणा येत नाही, त्यामुळे त्या तुम्ही आहारामध्ये ठेवू शकता. यानंतर भरपूर ताजी सीझनल फळं हे तुमच्या आहारामध्ये जास्तीत जास्त असलं पाहिजे. तर फायबर्सचा महत्त्वाचा एक फायबरचा इंटेक वाढवण्याचा एक फायदा काय असतो की एक तर तुमचं पोट खूप भरलेलं राहतं, खूप वेळ पोट भरलेलं राहतं, हा हे करेक्ट सेंटेन्स असेल. दुसरं म्हणजे फायबर्समुळे कॅलरीज यामध्ये अगदी कमी असतात, फॅट्स अजिबात नसतात आणि त्यामुळे तुमचा कॅलरी इंटेक हा कमी व्हायला मदत होते. की जे मी पहिले तुम्हाला सांगितलं होतं दोन गोष्टी काय महत्त्वाच्या आहेत, तर त्यापैकी हे झालं फायबर. दुसरं, झोप पूर्ण झाली आहे की नाही याकडे लक्ष द्या. या काळामध्ये काय होतं की झोप लागत नाही, झोप डिस्टर्ब होते, उशिरापर्यंत झोप लागत नाही, एकदा लागली की लगेच जाग येते, यासारख्या बऱ्याच तक्रारी भेडसावतात. आणि अर्थात आता स्क्रीन टाईम हा सगळ्यांचाच असतो, त्यामुळे मग रात्री झोप लागली नाही की मोबाईलवर खेळणं किंवा मग ते बघत बसणं उशिरापर्यंत, ही सगळी सायकल डिस्टर्ब होते या हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे. त्यामुळे तुमची झोप पूर्ण झाली आहे की नाही हे फार महत्त्वाचं आहे. सात ते आठ तासाची पुरेशी शांत झोप घ्या. ती जर लागत नसेल, काही होत असेल, तुम्ही मानसोपचाराचा किंवा फिजिशियनचा सल्ला घेऊ शकता. यासाठी तुम्ही मला कॉल करू शकता, होमिओपॅथिक मेडिसिन्स घेऊ शकता, खूप चांगले यामध्ये रिझल्ट आहेत. तर हे एक महत्त्वाचं, कारण झोप जर झाली नाही हॉर्मोनल इम्बॅलन्स अजून वाढतो आणि झोपेमध्ये जे चांगले हॉर्मोन सिक्रेट होतात ते होत नाहीत आणि परिणामी वजन अजून वाढतं. त्यामुळे झोप पूर्ण होणं अतिशय महत्त्वाचं आहे. तिसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे तुमची, आता मी पहिलेच जो काही वाक्य सांगितलं की फिजिकल ॲक्टिव्हिटी महत्त्वाची आहे, तर यामध्ये तुम्हाला फार काही आजकाल झुंबा किंवा कोणी खेळत असेल पहिल्यापासून, किंवा तुम्हाला काही स्विमिंग आवडत असेल, तुम्हाला पाण्यात चालायला आवडत असेल, तुम्हाला ट्रेडमिलवर आवडत असेल, जे काही तुम्ही करता पस्तीस ते पंचेचाळीस मिनटं आठवड्यातून पाच दिवस तरी हा व्यायाम झालाच पाहिजे. मग तुम्ही कोणताही व्यायाम करा, त्याला तुम्हाला थोडा जास्त वेळ द्यावा लागला तर द्या. तुमची लाईफस्टाईल बदलणं, कारण एक लक्षात ठेवा की ही स्टेज म्हणजे स्त्रियांच्या शरीर आयुष्यातली एक महत्त्वाची स्टेज असते आणि या स्टेजमध्ये तरी तुम्हाला तुमच्यासाठी वेळ काढणं हा फार मोठा ही फार मोठी गरज आहे असं आपण म्हणू. तर हे तुम्हाला वेळ काढता आलाच पाहिजे. त्यामुळे पस्तीस ते पंचेचाळीस मिनिटं कोणतीही physical activity apart from yoga. बरेच जण मला काय सांगतात की आम्ही योगा करतो, योगा is good, काही त्यात वादच नाही आहे, पण तुमची फिजिकल कार्डिओ ॲक्टिव्हिटी काहीतरी झालं पाहिजे. जसं योगा तर तुम्ही जरूर करा, मानसिक आणि फिजिकल हेल्थसाठी ते फार महत्त्वाचं आहे, पण एक तुमची कार्डिओ ॲक्टिव्हिटी की ज्यांनी घाम आला पाहिजे, मग ते चालणं असो किंवा आत्ता मी सांगितलेल्या कोणत्याही ॲक्टिव्हिटीज असो, ते तुम्ही करणं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे हे तर तुम्ही आठवड्यातून पाच दिवस याला दिलेच पाहिजे. आता चौथं चौथी टीप आहे ते म्हणजे तुमच्या आहारामधून कार्बोहायड्रेटचं प्रमाण कमीत कमी ठेवता येईल तेवढं कमी ठेवा. म्हणजे काय तर मैदा, भात, बेकरी प्रॉडक्ट्स, ब्रेड यासारखे पदार्थ शक्य तेवढे कमी करा. भात कसा खायचा किंवा तो आठवड्यातून किती दिवस खाल्ला पाहिजे, मग कोणताही ब्राऊन राईस का व्हाईट राईस, जे काय तुम्हाला प्रश्न असतील या सगळ्या प्रश्नांची उत्तरं माझ्या चॅनेलवर आहेत, तर व्हिडिओज बघायला विसरू नका. हा झाला महत्त्वाचा चौथा मुद्दा की कार्बोहायड्रेटचं प्रमाण जेवढं शक्य आहे तेवढं कमी करा. मी पहिला मुद्दा सांगितला फायबर्स वाढवा, तर पोळी, चपाती, भात, भाकरी याचं प्रमाण न वाढवता भाज्या, उसळी, आमटी, डाळ याचं प्रमाण वाढवा. हा झाला चौथा मुद्दा. आणि पाचवा सगळ्यात महत्त्वाचा, तुमची सकारात्मक मानसिकता अतिशय महत्त्वाची आहे तुम्हाला कोणत्याही लाईफमधल्या स्टेजमध्ये ॲडजस्ट करण्यासाठी. त्यामुळे मी अशी का झाले, मग मी आधी अशी नव्हते, मग आत्ताच मला असं का होतंय, मग सगळेजण सांगतात की आता मेनोपॉज झालाय म्हटल्यावर पाळी बंद झाली आहे, मग तर काय प्रश्नच नाही, आता वजन वाढणारच आहे, असं काहीही नसतं. आपल्या डाएट प्रोग्राममध्ये साठ पासष्ट वर्षाच्या आजीसुद्धा महिन्याला तीन ते चार किलो वजन कमी करू शकतात. तुमचं डेडिकेशन, तुमची will power, तुमची सकारात्मकता आणि तुमची कन्सिस्टन्सी याला फार महत्त्व आहे. वय मॅटर करतं, पण जर तुम्ही त्यासाठी प्रयत्न करताय तर नक्कीच तुमचा वजन आणि फॅट हे दोन्ही कमी व्हायला मदत होणार आहे. आणि सकारात्मकता टिकवून ठेवण्यासाठी किंवा हे सगळं तुमची कन्सिस्टन्सी राहण्यासाठी, तुम्हाला चांगला मेंटल हेल्थ तुमची राहण्यासाठी दहा ते पंधरा मिनटं दिवसभरात मेडिटेशनला काढायला विसरू नका. त्यामुळे मेडिटेशन करणं हे फार गरजेचं आहे. तुमच्या श्वासावर लक्ष ठेवा, तुमच्या श्वासाची लय जी असते त्यावर लक्ष ठेवा, फार चांगला याचा तुम्हाला रिझल्ट मिळेल. आणि एक लक्षात घ्या की तुम्ही जर पॉझिटिव्ह असाल तर ही तुमची स्टेजसुद्धा पॉझिटिव्ह राहील आणि त्यामध्ये तुम्ही तुम्ही त्यातून नक्कीच बाहेर पडू शकता. आणि यासाठी तुम्हाला अजून वेगवेगळे काही यावर व्हिडिओज बघायचे असतील किंवा अजून काही तुम्हाला या विषयी प्रश्न असतील तर नक्कीच तुम्हाला माझ्या चॅनलवर त्याची उत्तरं मिळू शकतात. त्यामुळे पटकन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओज बघायला विसरू नका. धन्यवाद.